माजी मुख्यमंत्री आणि मंत्री रवी नाईक यांचं योगदान केवळ त्यांच्या विनोदप्रिय स्वभावापुरतं मर्यादित नाही, तर ते राज्याच्या सामाजिक आणि राजकीय परिवर्तनाचे प्रतीक होते. कूळ आणि मुंडकारांना हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न, राज्यातील गुन्हेगारी संघटनांवर केलेली कठोर कारवाई आणि त्यांच्या कुशल प्रशासन शैलीमुळं ते कायम स्मरणात राहतील. इन गोवातर्फे या दूरदृष्टी असलेल्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.
त्यांनी गुंडगिरी आणि संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच NSA लागू करण्याचा धाडसी निर्णय घेतला. या कायद्याअंतर्गत संशयित गुंड प्रवृत्तीच्या लोकांना न्यायालयीन प्रक्रियेविना थेट ताब्यात घेता येत होते. या कठोर भूमिकेमुळे काही काळासाठी गुन्हेगारी टोळ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. स्थानिक पातळीवरील चर्चांमध्ये आजही रवी नाईक यांची ही शून्य सहिष्णुता म्हणजेच झिरो टॉलरन्स भूमिका विशेषत्वाने स्मरणात ठेवली जाते. फक्त कठोर कारवाईच नव्हे, तर नंतर गृहमंत्री म्हणून सार्वजनिक विधानांमधून त्यांनी पोलीस दलाला राजकीय दबावाला बळी न पडता केवळ विभागीय वरिष्ठांचे आदेश पाळा आणि निष्पक्षपणे कार्य करा असा संदेश दिला. आज गोवा त्यांच्या वारशाचा आढावा घेत असताना एक गोष्ट स्पष्ट दिसते. रवी नाईक यांची कायदा आणि सुव्यवस्थेबाबतची ठाम भूमिका ही गोव्याच्या राजकीय इतिहासात कायमस्वरूपी कोरलेली आहे आणि त्यांच्या आयुष्याच्या स्मरणात ती एक मध्यवर्ती अध्याय म्हणून ओळखली जाईल. राजकारणातील अनेक चढउतार पाहिल्यानंतरही त्यांनी नेहमीच गोव्याच्या विकासाला प्राधान्य दिलं. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक शैक्षणिक व पायाभूत प्रकल्प राबवले गेले. रवी नाईक हे फक्त राजकारणी नव्हते, तर एक विचारशील नेता, संघर्षशील व्यक्तिमत्व आणि जनतेचा माणूस होते. आज ते आपल्यासोबत नाहीत, पण त्यांचा ठसा गोव्याच्या राजकारणात कायम राहील. त्यांनी दाखवलेला मार्ग, घेतलेले निर्णय आणि गोव्याच्या सुरक्षेसाठी दिलेलं योगदान हे सगळं भावी पिढ्यांना प्रेरणा देणारं आहे.
एक मनीसपणाच्या नात्यान कशें करून मनीसपणान मनीस जगपा जाय कसो तें तेंचे कडेन शिकपाक मेळ्ळां. एक शिस्त ती एडमिनिस्ट्रेशन कशें आसपा तें तेंचे पळोवपाक मेळ्ळां आनी एक गोर गरिबांचे कैवारी अशें अशें तेंची वळख आशिल्ली. कोणूय केन्ना येयलो जाल्यार ते पावपी अशे पद्दतीन एक मोठी आमचे तेन्ना आसा एक मोठी हानी आमकां जाल्ली आसा आनी ही हानी भरून पोकळी ती भरून काडपा खातीर आमकां खूब त्रास आसा. हांव तेंच्या फॅमिलीक सगळ्या दोनी चेड्यांक बाकी सगळ्या सगळ्या फॅमिलीक हांव तांकां देवान बरी ताकद दिवची अशें देवा कडेन मागता आनी तेंच्या आत्म्याक शांती मेळची.
एक बहुजन समाजांतल्यान व्हडलो नेता, आमचो सगळ्यांचोच नेता जावन गेलो. हांव तांच्या आत्म्याक शांती लाभो अशें देवा कडेन मागता आनी परिवाराक हातूंतल्यान भायर सरपाक शक्ती दिवची अशें मागता.
We have lost a good leader. He was a tough decision maker also. Friendship सगळें आशिल्लो म्हूण तुमकां उगडास आहा, ते एक फावटी तेणें पासून NSA घायल्लो आनी लोकांक भितर उडयल्लो. That was called guts. That is a kind of decision which had to be taken, and Even if he has died today, remember one thing, his memory will live on.
Bhandari समाजाचे कैवारी असलेल्या कारणान आयज भंडारी समाज पोरको जाल्लो आहा. तेंचो उगडास हो समाज, हें गोंय सदांच करीत रावतलो. ते सदांच सगळ्यांच्या आठवणीन रावतले आनी तेंच्यांनी केल्लें मार्गदर्शन हें खास करून भंडारी समाजांतले आमचे लोक जे आहा हे इन फ्युचर पाळटले अशें हांव अपेक्षा बाळगिता. ह्या वायट प्रसंगाक तेंच्या दोनूय भुरग्यांक आनी तेंच्या परिवाराक धीर दिवचो आनी देवान तांकां तांक दिवची.
पूण एक संकल्पना सगळ्यांक एकठांय हाडपाची, समाजाक एकठांय हाडपाची, लोकांक एकठांय हाडपाची, सगळ्या भंडारी समाजा बरोबर इतर लोकांक एकठांय हाडपाची ताकद ही तेंच्या मदीं आसली. ह्या खिणाक तेंच्या फॅमिलीक आमी धीर दिवपाचें काम करता आनी खास करून रॉय आनी रितेश हांकां आमी साथ दिता की तेंचो वावर मुखार व्हरपाक देवान तांकां साथ दिवची, ईश्वरान सर्गेस्त रवी नायकाच्या आत्म्याक शांती दिवची.
गोव्याच्या राजकारणात एक नाव गेल्या अनेक दशकांपासून सतत घुमत होतं, रवी नाईक. सातत्य, संघर्ष आणि सेवाभावाने त्यांनी राजकारणात एक वेगळी छाप उमटवली. त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील एक महत्त्वपूर्ण अध्याय म्हणजे गृहमंत्री म्हणून केलेले कार्य. 1990च्या दशकाच्या सुरुवातीला जेव्हा रवी नाईक प्रथमच गोव्याचे गृहमंत्री झाले, त्या काळात राज्यात गुन्हेगारी टोळ्या, खंडणीखोरांचे जाळे आणि राजकीय अस्थिरता वाढत होती. या गंभीर परिस्थितीत रवी नाईक यांनी कठोर पावले उचलली.
Eternal peace should be there, and the family develops the strength to face this irreparable loss. It's not only a loss to the family, it's a loss to the government also. Because his guidance, his experience just cannot be replaced. But life has to go on, and God give the strength to everyone around, the family, people who are manning the government, the people who he has represented in his long checkered career. Give them the strength to go ahead.
गरीब लोकां खातीर एक नेतो, सर्वसादारण लोकांक हात दिवपी हो आयज आमी हरपलो आहा. हेज्या पली कडेन आनी हेच ना.
आनी हो भंडारी समाजाचो न्हय जाल्यार बहुजन समाजाचो नेतो आसा.
म्हणजे हांव समजता फिल्डान तेणें बऱ्यांतलें बरें काम करून दाखयलें म्हणून इतले व्हडले संख्येन सुद्दां लोक ताका म्हणजे मुद्दम श्रद्धांजली दिवपाक आयिल्ले आसा, कित्याक तेणें तितलें कामूय बीन केल्लें आहा आनी ताका लागून हांव ताका लास्ट सल्यूट कसो करता की तो आमचे मदें ना जायत, पूण तुजें कार्य सदां उरतलें.